श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. श्री स्वामी समर्थ मंत्राचा खरा अर्थ काय आहे? अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशी स्वामी भक्तांची अनन्य श्रद्धा आहे. केवळ श्री स्वामी समर्थ असा नामोच्चार केला तरी एक वेगळी सकारात्मकता मिळते असा अनेकांचा अनुभव आहे. पण या षडाक्षरी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा खरा अर्थ माहीत आहे का? अर्थ माहीत नसेल तर जप करणे व्यर्थ आहे. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद सद सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त असं म्हटलं की आपल्या अंगावर शहारे आल्याशिवाय राहत नाही. स्वामी समर्थांची नितांत भक्ती करणारे करोडो भक्त आहेत. दर गुरुवारी स्वामी महाराजांना नैवेद्य देणे, स्वामींचा जप करणे, तारक मंत्र म्हणणे, चरित्र वाचणे किंवा मठात जाऊन त्यांचे डोळे आणि मन भरून दर्शन घेणे म्हणजेच स्वामी भक्तांसाठी एक पर्वणीच असते. आपण जेव्हा श्री स्वामी समर्थ असा मंत्र जप करतो तेव्हा किती माळ आपण हा जप केला एवढंच पाहतो, पण श्री स्वामी समर्थ या जपाचा कधी अर्थ समजून घेतलाय का हो? अर्थातच नाही. कारण आपल्याला वाटतं असं की श्री स्वामी समर्थ हा स्वामींचा नाम जप आहे, पण तसं नाही आहे. ते फक्त स्वामींचे नाव आहे म्हणून जप करायचा असा त्याचा अर्थ होत नाही. या नावात पण एक अर्थ दडला आहे जो की प्रत्येक स्वामी भक्ताने जाणून घेतलाच पाहिजे, अन्यथा जपाचा काय उपयोग? कारण विना अर्थ तो जप करणे अर्थपूर्ण कसं होणार? चला तर मग आज गुरुवार आजच्या दिवशी जाणून घेऊयात या मंत्राचा नेमका अर्थ काय आहे. श्री स्वामी समर्थ दत्तांचे अवतार मानले जातात. स्वामी समर्थ यांना सर्व गोष्टी ज्ञात होत्या. असं म्हटलं जातं की स्वामी समर्थ आपल्या भाविकांची हाक ऐकून त्यांच्या मदतीला धावून येतात. असे अनेक अनुभव कित्येक भक्तांच्या एवढंच काय तर कलाकारांच्या तोंडूनही ऐकलं आहे. स्वामी समर्थांच्या लीलांविषयी अनेक द दंतकथा प्रसिद्ध आहेत. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असा मंत्र स्वामी समर्थांनी जगाला दिला आहे. श्री स्वामी समर्थ नावाचा उच्चार केला तरी वेगळी ऊर्जा मिळते अशी भक्तांची धारणा आहे. तर आज आपण स्वामी समर्थांच्या याच नावाचा अर्थ जाणून घेऊयात. षडाक्षरी स्वामी नाम श्री स्वामी समर्थ हे महाराजांचे नाव नाही तर ब्रह्मांड गस्तीय अद्वैत प्रकृती पुरुषात्मक बीज मंत्र आहे. असे सांगितले जाते. श्री स्वामी समर्थ हाही सद्गुरू मंत्र आहे. या मंत्राद्वारे आपण आपल्या श्वास श्वसनावर अज अजपा जप संधान केल्यास महाराजांचे आंतरिक आत्मज्ञान चित्तशुद्धीकरण योगातून सहजच होते. असं अनुभव आहे की ओम नमः शिवाय, दुम दुर्गाय नमः, श्री गुरुदेव दत्त हे ज्या प्रकारे षडाक्षरी तारक मंत्र आहेत त्याचप्रमाणे समानार्थी श्री स्वामी समर्थ हा सुद्धा सद्गुरू मंत्र आहे. या मंत्राद्वारे आपण आपल्या श्वासश्वसनावर अजपाजप संधान केल्यास महाराजांचे आंतरिक आत्मज्ञान चित्तशुद्धीकरण योगातून सहजच होते. असं म्हटलं जाते. मंत्राची फोड करून समजून घेणे. श्री म्हणजे सोय. श्रीपाद विराजित सद्गुरू भगवान दत्तात्रेय स्वामी महाराज. स्वामी शब्दाची फोड केल्यास स्वा मी अशी होते. स्वा म्हणजे भस्म करणे अथवा आत्मसमर्पित करणे असा त्याचा अर्थ आहे आणि मी म्हणजे माझे अज्ञान, अहमभाव, रिपू, गण व ईर्ष्या. अर्थात स्वामी म्हणजे माझा मीपणा स्व स्वा करा. तर समर्थ म्हणजे संसाररूपी भवसागर सहज तारून येण्यासाठी माझे स्वयंभू शिवत्व जागृत करा. त्यायोगे श्री स्वामी समर्थ म्हणजे श्रीपा श्रीपाद विराजित भगवान दत्तात्रेय स्वामी महाराज माझे मी पण भस्म करून स्वयंभू शिवतत्व सद्गुरुकृपे अंकित करा असा श्री स्वामी समर्थ या सद्गुरू ब्रह्मवाचक षडाक्षरी तारक बीज मंत्राचा भावार्थ आहे. आता इथून पुढे जेव्हा हा अर्थ लक्षात नक्कीच राहील आणि तो मंत्रजाप खऱ्या अर्थाने अर्थपूर्ण होईल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ सर्वांना.